कापूस आणि सोयाबीन तुरीला भाव मिळत नसल्याने घाटंजी मार्गावर असलेल्या बोधगव्हाण येथे कापूस असलेल्या शेतात शेतकऱ्यांनी पराटीवर ट्रॅक्टर फिरवून कापसाची होळी केली. जिल्ह्यात कापूस आणि सोयाबीन पिकाला भाव नसल्याने शेतकऱ्यांनी शेतातील पराटीवर ट्रॅक्टर फिरवून कापसाची होळी केली. हे आंदोलन घाटंजी रोड मार्गावरील बोधगव्हाण येथे शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले. त्वरित कापसाला सोयाबीनला भाव द्यावा, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेल्या दोन वर्षात अतिवृष्टी आणि नापिकीमुळे शेतकऱ्यांवर एक ना अनेक संकट कोसळले असताना आता मात्र शेतकरी त्यातून सावरला असताना यंदा काही प्रमाणात कापूस आणि सोयाबीन झाले. मात्र कापूस आणि सोयाबीनला हमी भावाप्रमाणे भाव मिळत नसल्याने आणि उत्पादनाचा लावलेला खर्चही निघत नसल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कापसाला दहा हजार रुपये भाव आणि सोयाबीनला सात हजार रुपये भाव द्यावा या मागणीसाठी यवतमाळच्या बोधगव्हाण येथे शेताच्या बांधावर शेतकऱ्यांनी कापूस जाळून सरकारचा निषेध व्यक्त केलाय.
आज आपल्या विदर्भात हिवाळी अधिवेशन नेहमीप्रमाणे झालं सुरू झालं आहे. आजचा पहिला दिवस. पण या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो की नुसते तुम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा नागपूरमध्ये मजा मारासाठी येता का, की खरंच आमच्या विदर्भावर काहीतरी प्रश्न सुटले पाहिजे यासाठी येता? नेहमीच आहे इथे याची मजा मारायची आठ दहा दिवस आणि अधिवेशन बंद करायचं. पण हे यावेळेस चालणार नाही. यावेळेस या मगरूर सरकारला संभाजी ब्रिगेडकडून मी सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आतापर्यंत तुम्ही आम्हाला ना शेतकऱ्याला ना कापसाला भाव दिले ना सोयाबीनला भाव दिले. आम्ही बत्तीसशे रुपयाची तीस किलोची थैली पेरतो आणि छत्तीसशे रुपये क्विंटलनं तुम्हाला सोयाबीन विकतो. हे आमच्यावर अन्याय आहे की नाही? जर आम्हाला लागवडीसाठी कमीत कमी दहा हजार रुपये कापसाला भाव मिळाला पाहिजे. ह्या या सरकारने यावेळेस या कापसाला कमीत कमी सहा ते सात हजार रुपये भाव देऊन राहिले. यासाठीच आम्ही या सरकारचा निषेध म्हणून मी या कापसाची होळी करत आहोत आणि या कापसाच्या होळीसोबतच या माझ्यावाल्या पयाटीवर पुन्हा एक वेळा ट्रॅक्टरने पूर्ण नांगर फिरून टाकतो, कारण की हे हे उत्पन्नही आम्हाला परवडत नाही. या उत्पन्नाच्या हिशोबानं जर पाहतो म्हटलं तर रोजंदारी सुद्धा देणे होत नाही. या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो, आज पयाटी पेट कापूस आणि पयाटी मी ना, निस्ते नाबूद करत आहोत. उद्या तुमच्या बंगल्यावर येऊन जर मी जर हे झालं तर तुमच्या बंगल्यावर येऊन तुम्हालाही निस्ते नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.